मित्रांनो नमस्कार. आज आपण आधुनिक भारतातील स्वातंत्र्याची दोन आंदोलने ज्या पुस्तकाचे लेखक आहेत ओहोळ डी आर, या पुस्तकातील ब्रह्मज्ञान म्हणजे नेमके किती व कोणते ज्ञान हा विषय आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी लक्ष देऊन ऐका. युरेशियन ब्राह्मणाजवळ नेमके किती ज्ञान आहे हे सांगण्यासाठी युरेशियन ब्राह्मणांनी एक धर्मग्रंथ लिहिला आहे. त्याचे नाव आहे गीता. त्या गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. याचा अर्थ भारतात धर्माला ग्लानी आल्यानंतर मी अवतार घेईल व धर्माची ग्लानी दूर करेल. आणि समजा भारत सोडून इतर देशाला धर्माला ग्लानी आली, उदाहरणार्थ श्रीलंकेत जर ग्लानी आली, अमेरिकेत धर्माला ग्लानी आली, जपानमध्ये धर्माला ग्लानी आली, तर भगवान श्रीकृष्ण भारत सोडून इतर देशातील धर्माची ग्लानी दूर करण्याची जबाबदारी स्वतःवर घेत नाहीत. कारण भारताबाहेर देखील जग आहे, भारत सोडून जगात इतर देश आहेत. याची कल्पना दस्तर खुद्द भगवान श्रीकृष्णास नाही, याची माहिती भगवान श्रीकृष्णाला नाही, याचे ज्ञान भगवान श्रीकृष्णाला नाही. हे भगवान श्रीकृष्णाचे ज्ञान ब्रह्मज्ञान नव्हे. भगवान श्रीकृष्णाला एवढे ज्ञान का होते? कारण ते भगवान होते, देव होते. आज आपण इयत्ता चौथीच्या मुलाला भूगोलाचे संपूर्ण ज्ञान आहे, त्याला जगातील सर्व देशांची माहिती ज्ञान आहे. परंतु भगवान श्रीकृष्णाला भारत सोडून बाहेर बाहेरच्या जगाची कल्पनासुद्धा नाही. हे भगवान श्रीकृष्णाचे ज्ञान, यालाच युरेशियन ब्राह्मण ब्रह्मज्ञान म्हणतात. इंग्रजांनी स्थापन केलेल्या विश्वविद्यालयातून येथील मूल निवासी शूद्रातिशूद्रांना विश्वाचे ज्ञान झाले तर ते ब्रह्मज्ञान अर्थात केवळ भारतापुरते ज्ञान असलेल्या युरेशियन ब्राह्मणांना महत्त्व देणार नाही, विचारणार नाही. असे झाले तर त्यांचे वर्चस्व व श्रेष्ठत्व नष्ट होईल. म्हणून युरेशियन ब्राह्मणांनी इंग्रजांच्या विरोधात स्वातंत्र्याचे आंदोलन सुरू केले. इंग्रजांनी भारतात विश्वविद्यालयाची स्थापना केल्याचे युरेशियन ब्राह्मणांना बिलकुल सहन झाले नाही व त्यांनी देशातील सर्व ब्राह्मणांना एकत्र करायचे ठरवले व त्यासाठी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील येवला या तालुक्याच्या गावातील तात्या टोपे याने पुढाकार घेतला. तो संपूर्ण भारतभर फिरला.
त्याने सर्व ब्राह्मणांना एकत्र केले. या सर्व युरेशियन ब्राह्मणांच्या बैठकीत एक निर्णय घेण्यात आला. कोणता निर्णय? भारतातून इंग्रजांना घालवण्यासाठी सशस्त्र क्रांती करण्याचा. जो सशस्त्र उठाव करण्याचा निर्णय घेतला यालाच ते अठराशे सत्तावन्नचे बंड म्हणतात. आणि याचे नेतृत्व तात्या टोपे याने स्वतःकडे न घेता बाबराचा आखरी वंशज बहादूर शहा जाफर याच्याकडे दिले. बाबराचा शेवटचा वंशज बहादूर शहा जाफर याच्याकडे नेतृत्व देण्यामागे युरेशियन ब्राह्मणांचा दुहेरी डाव होता. त्यातला पहिला, जर बहादूर शहा जाफर याचा विजय झाला तर युरेशियन ब्राह्मणांना मोगलांच्या शासन प्रशासनात पुन्हा पहिल्यासारखी भागीदारी मिळणार होती, हिस्सा मिळणार होता, प्रतिनिधित्व मिळणार होते. आता दुसरं कारण आहे, जर बहादूर शहा पराभव झाला म्हणजे हरला तर इंग्रज त्याला फाशी देऊन मारतील आणि झालेही तसेच. अठराशे सत्तावन्नचे सशस्त्र बंड इंग्रजांनी चिरडून टाकले व शेवटी रंगून येथे बहादूर शहा जाफरला पकडून फाशी दिली. युरेशियन ब्राह्मण मात्र नामनिराळेच राहिले. याला म्हणतात पाहुण्याच्या काठीने साप मारणे. आता अठराशे सत्तावन्नचे बंड हे भारतातील एकमेव बंड आहे ज्याला व्यक्तीचे नाव न देता सालाचे नाव दिले आहे. अठराशे सत्तावन्नचे बंड खरे तर बहादूर शहा जाफरचे बंड म्हणायला हवे होते, परंतु त्यामुळे तात्या टोपे आणि राणी लक्ष्मीबाईचे महत्त्व कमी कमी झाले असते. म्हणून अठराशे सत्तावन्नच्या बंडाला बहादूर शहाचे नाव न देता वर्षाचे सालाचे नाव दिले. या अठराशे सत्तावन्नच्या बंडाला राष्ट्रपिता ज्योतिराव फुले भटपांड्याचे बंड म्हणतात. युरेशियन ब्राह्मण याला अठराशे सत्तावन्नचे बंड म्हणतात आणि राष्ट्रपिता ज्योतिराव फुले मात्र याला भटपांड्याचे बंड म्हणतात. राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचे व्याकरण किती पक्के होते हे यावरून दिसून येते. राष्ट्रपिता ज्योतिराव फुले याला भटपांड्याचे बंड का म्हणतात? हा भट कोण? तर मंगल नावाचा पांडे. पांडेलाच उत्तर भारतात पंडे म्हणतात. मंगल नावाच्या पांडे ब्राह्मणाने कोणते बंड केले व का केले? हा मंगल नावाचा पांडे ब्राह्मण इंग्रजांच्या पदरी नोकरी करीत होता, चाकरी करीत होता, सेवा करीत होता.
इंग्रजांकडून पगार घेऊन आपले कुटुंब जगवीत होता. तो सैन्यात नोकरी करीत होता. याचा अर्थ त्याला इंग्रजांची गुलामी मान्य होती, इंग्रजांचे राज्य मान्य होते. याचा अर्थ भारतमाता पारतंत्र्यात आहे म्हणून त्याने कोणतेही बंड केल्याचा पुरावा इतिहासात सापडत नाही. मग पुन्हा एक प्रश्न निर्माण होतो की त्याने बंड का केले? युरेशियन ब्राह्मण असा प्रचार करतात की इंग्रजांच्या सैन्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम सैनिक होते आणि हिंदू मुस्लिम सैनिकांना ज्या रायफली, बंदुका पुरवण्यात आल्या होत्या त्याच्या कारतुसांना गाईची व डुकराची चरबी लावायची आणि बरीच वर्ष सैन्यात नोकरी केल्यानंतर मंगल पांडे नावाच्या ब्राह्मणाच्या हे लक्षात आले आणि त्याने बंड केले असे सांगतात. कारण हिंदूंना गाय पवित्र व मुसलमानांना डुक्कर निषिद्ध. याचा अर्थ मंगल नावाच्या पांडे ब्राह्मणाचा धर्म बुडतो म्हणून बंड केले, भारतमाता पारतंत्र्यात आहे म्हणून बंड केले नाही. भारतमातेच्या पारतंत्र्याची चिंता असती तर त्याने इंग्रजांच्या सैन्यात सैनिक म्हणून नोकरीच केली नसती. याचा अर्थ देश बुडतो म्हणून नव्हे तर धर्म बुडतो म्हणून त्याने बंड केले. कारण धर्म बुडाला तर वर्णव्यवस्था बुडेल, वर्णव्यवस्था बुडाली तर जातीव्यवस्था बुडेल आणि जातीव्यवस्था बुडाली तर अस्पृश्यता बुडेल, जातीव्यवस्था बुडाली तर भेदभाव, गैरबराबरी, विषमता नष्ट होईल आणि असे झाले तर मग युरेशियन ब्राह्मणाच्या वर्चस्वाचे काय, त्यांच्या श्रेष्ठत्वाचे काय? याचा अर्थ ब्राह्मणांचे वर्चस्व व श्रेष्ठत्व नष्ट होऊ नये म्हणून त्याने बंड केले असा या घटनेचा अर्थ निघतो. धन्यवाद.